operation सिंदूरआधी मोदींनी 45 गुप्त बैठका घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. पहलगाम हल्ल्याला उत्तर देण्याचा निर्णय मोदींनी घेतलेला अशी माहिती सूत्रांकडून मिळते. सौदी दौऱ्यावर असतानाच मोदींनी हा निर्णय घेतला होता. NSA, CDS, लष्करी अधिकाऱ्यांसोबत गुप्त बैठकाही त्यांनी घेतल्या होत्या. बैठकांसाठीचं ठिकाण गुप्त ठेवण्यात आलं होतं अशी माहिती सूत्रांकडून मिळते. 47 बैठका मोदींनी या पहलगाम हल्ल्यानंतर जी कारवाई पाकिस्तानवर करण्यात आली त्या संदर्भात घेतल्या होत्या. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, operation sindoor पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 47 गुप्त बैठका घेतल्याचं कळतंय.
आपण जर बघितलं सुवर्णा, तर ज्यावेळी पहलगाम दहशतवादी हल्ला झाला होता त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरती होते. पण त्यांना जशी घटना समजली तसे ते तातडीने दिल्लीमध्ये आले आणि दिल्लीमध्ये आल्यानंतर त्यांनी पहिली बैठक घेतली होती ती विमानतळावरतीच घेतली होती. त्यानंतर operation sindoor राबवेपर्यंत म्हणजे साधारणतः ते 13 दिवसांमध्ये पंतप्रधानांनी 45 पेक्षा अधिक बैठका ज्या आहेत वेगवेगळ्या अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या आहेत. हे सांगितलं पाहिजे सुवर्णा की प्रत्येक घडामोडीवरती, भारताच्या घडामोडीवरती प्रत्येक पाकिस्तान असेल किंवा त्यांच्या यंत्रणा असतील त्यांच्याकडनं लक्ष ठेवल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं गुप्तपणे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती या सगळ्या बैठका गुप्त ठिकाणी घेतल्याची माहिती देखील मिळते.
हा, ठीक
अनेक अधिकारी असतील, संरक्षण मंत्री असतील, CDS असतील, लष्कराचे प्रमुख असतील, या सगळ्यांसोबत पंतप्रधानांच्या बैठका झालेल्या होत्या आणि त्या सगळ्या बैठका गुप्त ठिकाणी झालेल्या होत्या.
ठीक
खरं तर कशा पद्धतीनं पाकिस्तानला चोख उत्तर द्यायचं होतं हे पंतप्रधानांनी असेल किंवा केंद्र सरकारनं वारंवार ठणकावून सांगितलेलं होतं. दुसऱ्या दिवशी पंतप्रधानांनी सांगितलं होतं की पाकिस्तान लक्षात ठेवेल, दहशतवादी लक्षात ठेवतील, अशा पद्धतीचं उत्तर भारताकडे दिलं जाईल, अशा पद्धतीची भूमिका पंतप्रधानांनी घेतलेली होती.
ठीक ठीक ठीक. एकंदरीत अशा पद्धतीनं या गुप्त बैठका घेतल्या आणि या बैठकांमध्येच हे मोठं यश ठरलेलं होतं.
आणि त्या
धन्यवाद प्रमोद संपूर्ण माहितीसाठी.